तर अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी गुरसाळे मैदानामध्ये उद्या पळणार आहे आणि ती पण कोणती जोडी असेल सर्वांना आतुरत लागली असते की ही जोडी पळायला पाहिजे आणि दोघांना पण टॉपचं स्पीड आहे. त्यामुळे उद्या मित्रांनो बघायला आ, खूप मजा येणार आहे, कारण की ही सर्वात टॉपची जोडी उद्या एकत्र पळणार आहे आणि तुफानी स्पीड ह्या नंदीला लागणार आहे. तर वेळ न घेता आपण सांगूया, आपला सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुर उद्याच्या मैदानामध्ये दाखल होणार आहे. आणि मित्रांनो त्याचा पायरा कोण असेल तर वेगाचा शेवट सर्जा ही जोडी मित्रांनो उद्याच्या मैदानामध्ये पळणार आहे. तरी तुम्हाला तर माहिती आहेच, अभिजित भाईंनी सांगितलेलं की सर्जाला त्याच्यापरचा बैल पुरत नाही आहे. तर त्याला मित्रांनो इतका स्पीड वाढलेला आहे सर्जाचं, त्याच्यामुळे मित्रांनो त्याला स्पीडचाच बैल लागतो आहे. त्याच्यामुळे उद्या टॉपचाच बैल उद्या सर्जाबरोबर पळणार आहे. अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासुर. आणि बकासूरला तर तुम्हाला माहीतच असेल किती स्पीड आहे आणि सर्जाला. त्यामुळे मित्रांनो ही दोन नंदी उद्याच्या मैदानामध्ये पळणार आहेत आणि शंभर टक्के मित्रांनो ही दोन नंदी एक नंबर करतील, कारण की तुफानी स्पीड लागणार आहे ह्या दोन नंदींना आणि सर्वांचा रेकॉर्डच तोडत्याल, कारण की मित्रांनो ही पुन्हा एकदा एकत्र उद्याच्या मैदानामध्ये येणार आहेत आणि एकत्र आल्यामुळे तुफानी स्पीड लागणार आहे. कारण की तुम्हाला तर माहीत असेल ही दोन नंदी पळालेली आणि तुफानी स्पीड लागलेलं बकासुर आणि आपल्या सर्जाला. तर थार गाडीची मित्रांनो मा थार गाडी तिथे मिळवलेली आणि आत्ता उद्याच्या मैदानामध्ये पण प्रथम क्रमांकाचा बक्षीस आहे एक लाख रुपये आणि मित्रांनो सर्व टॉपचेच बक्षीस आहेत. तिथं आपला बकासुर आणि वेगाचा शेवट सर्जा ही जोडी शंभर टक्के पळणार आहे. आणि अभिजित भाईंनी सांगितलेलं की आपला मित्रांनो बकासूरचा पैरा जुळून येईलच, तर हे नक्कीच आलेला आहे बकासूरचा पैरा सर्जाबरोबर. तर तुफानी स्पीड लागणार आहे या दोन नंदींना, कारण की बघा विसरू नका उद्या. आणि अभिजित भैया म्हणलेले की आपला सर्जाचा गुलाल होत नाहीत आणि त्याला तेवढा टॉपचा बैल पुरत नाहीत, तर उद्या ही दोन नंदी करून दाखवते. आणि अभिजित भैयांना मित्रांनो खूप खूप म्हणजे एक नंबर केल्यावर खूप खूप भारी वाटेल. त्यामुळे सर्जांनी आणि बकासूरनी उद्याच्या मैदानामध्ये एक नंबर करावा हीच आपण देवाकडे प्रार्थना करतो की सर्वांनीच मित्रांनो आपल्या यूट्यूब फॅमिलीने बी की उद्या बकासूरनी आणि आपला वेगाचा शेवट सर्जानी एक नंबर करावा.
तर कशी वाटली व्हिडिओ ते कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण की अशाच आपल्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवायचं काम आपण करतो. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. चला बाय बाय.